नमस्कार मित्रांनो, राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पुन्हा एकदा राज्य शासनातर्फे 5 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत आणि खास करून मित्रांनो अनुदान वाढी संदर्भात घेण्यात आले आहेत. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे निर्णय घेऊन शासनाने या निर्णयांची अंमलबजावणी आजपासून राज्यात लागू केली आहे. अर्थात आजपासून हे निर्णय लागू झाले आहेत. तर मित्रांनो, हे कोणकोणते 5 निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता DBT अंतर्गत दरमहा निराधार पेन्शन थेट बँक खात्यात देण्यासाठी अर्थात लाभार्थ्यांच्या थेट खात्यात वितरित करण्यासाठी sasmahait.org ही पोर्टल सुरू करण्यात आली आहे. तेव्हा यापुढे मित्रांनो या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना DBT अंतर्गत प्रत्येक महिन्याला न चुकता दरमहा 1,500 रुपये पेन्शन मिळत राहणार आहे. तर हा मोठा निर्णय संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी घेण्यात आला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा निर्णय पहा. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानात वाढ करून आता 25,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहासाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीसाठी प्रत्येक जोडप्याला 10,000 रुपये इतके अनुदान दिले जाते. तर इथून पुढे आता 10,000 ऐवजी 25,000 रुपये मिळणार आहेत. तिसरा निर्णय पहा. राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5,000 रुपयांची वाढ करण्यास मान्यता दिली आहे. तसेच ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. यासाठी मित्रांनो 200 कोटींच्या अतिरिक्त खर्चास आणि 961 कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आली आहे. त्याच्यानंतर चौथा निर्णय पहा. गावातील पोलीस पाटलांचे मानधन 6,500 वरून 15,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, राज्यात सध्या पोलीस पाटलांची 38,000 पदे असून मानधनात वाढ केल्यामुळे 394 कोटी 99 लाख रुपये इतका वार्षिक खर्च वाढणार आहे आणि या खर्चासही मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. आणि आता मित्रांनो पाचवा निर्णय पहा. अहमदनगर शहर आणि जिल्ह्याचे नामकरण करण्यात आले आहे. यापुढे अहमदनगर शहर तसेच जिल्ह्याचे नाव अहमदनगरऐवजी अहिल्यानगर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, शहराचे नाव बदलण्याची मागणी नागरिक व संघटनांनी केली होती. तर या अनुषंगाने गृह मंत्रालयाच्या सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार हे नामकरण करण्याची शिफारस करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे 5 महत्त्वाचे निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.